नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी पूरपरिस्थिती यामुळे शेती आणि शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जसजसे राज्य सरकारला अहवाल प्राप्त होत आहे तसतसं राज्य सरकारच्या माध्यमातून त्या संदर्भातील जी आर निर्गमित करण्यात येत आहे. असाच एक जी आर आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील अपडेट दिलं होतं की राज्यातील जवळजवळ आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या नुकसानीच्या भरपाईसाठी त्र्याहत्तर कोटी समथिंग रुपये मंजूर करण्यात आलेले होते. आणि आता याच पार्श्वभूमीवरती राज्यातील आणखी तीन जिल्हे ज्यामध्ये परभणी, सातारा आणि सांगली या जिल्ह्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मदत जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातील हा आजचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, बघूया.
मित्रांनो, राज्यात परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दरम्यान या कालावधीत अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्यासाठी हा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे.
अतिवृष्टी, पूर परिस्थिती, चक्रीवादळ, गारपीट यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जर शेती पिकाचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी उपयोगी पडावे याकरता निविष्ठा अनुदान स्वरूपात एका वर्षामध्ये एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून मदत दिली जात असते आणि त्याच प्रकारची मदत आता या जी आरमध्ये परभणी, सातारा आणि सांगली या तीन जिल्ह्यांना जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यामध्ये जून दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेल्या एका शेतकऱ्याला नऊ हजार रुपये, तर परभणी जिल्ह्यातील जुलै दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेल्या सत्याऐंशी हजार नऊशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना एकावन्न कोटी चौसष्ट लाख बावीस हजार रुपये, तर ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या एक लाख एकावन्न हजार चारशे बारा शेतकऱ्याच्या नुकसानीसाठी शहात्तर कोटी एक्क्याण्णव लाख सात हजार रुपये, तर पुणे विभागातील सातारा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या एकशे बेचाळीस शेतकऱ्यांच्या नुकसानीपोटी तीन लाख तेवीस हजार रुपये, तर सांग तर सांगली जिल्ह्यातील तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्यासाठी सात कोटी पंचेचाळीस लाख अडतीस हजार रुपये अशी एकूण एकशे छत्तीस कोटी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून सातारा, परभणी आणि सांगली या तीन जिल्ह्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या ई के वाय सी complete करून शेतकऱ्यांना ही मदत त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. चला मित्रांनो, ही होती आजची अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.